भावाच्या मुखवट्याने केला तिचा घात, ताई शब्दाला ती फसली. स्वारगेट बस स्थानकावर घडलेली ती घटना हा एका नरपशूने केलेला वासनेचा घृणास्पद गैरप्रकार तर आहेच, पण हे दुष्कृत्य करताना नाव दत्तात्रय असलेल्या त्या गाडेने मानवी नातेसंबंधांकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा काढून टाकला आहे. ती घटना घडल्यानंतर ती युवती एवढ्या सहजासहजी त्या अनोळखी युवकाला कशी फसली याची सर्वत्र चर्चा होत आहे. ती सुशिक्षित तरुणी त्या बसमध्ये अतिशय सहजपणे गेली. तिच्या मनामध्ये अविश्वासाचा लवलेशही निर्माण झाला नाही. याला एकच कारण आहे, ती ताई शब्दाला फसली. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Swargate bus स्थानकावर घडलेल्या त्या घटनेनंतर सर्वांच्याच मनामध्ये स्वाभाविकपणे एकच विचार येत आहे की ती तरुणी त्या युवकांनी सांगितल्यानंतर चटकन त्या बसमध्ये कशी गेली. या प्रकरणाची माहिती घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की त्या युवतीला त्याने ताई म्हणून संबोधले. वारंवार ताई म्हटल्यामुळे तिच्या मनामध्ये त्या नराधमाबद्दल विश्वास निर्माण झाला. तिच्या मनामध्ये कोणतीही संशय अथवा अविश्वासाची भावना निर्माण झाली नाही. तिच्या मनामध्ये भीतीही निर्माण झाली नाही. त्या नराधमाने ताई म्हणून तिचा विश्वास संपादन करत असताना समाजातील सर्व बंधुभावालाच काळीमा फासला आहे. ताई म्हटल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर आपसूकपणे भावाचा मुखवटा लावला गेला होता. हा फक्त मुखवटाच होता, आतला चेहरा मात्र विकृत होता हे तिच्या लक्षात आलं नाही. खरं तर ताई या शब्दाला एक संस्कृती आहे, सभ्यता आहे, आपलेपणाची भावना आहे. ताई म्हणणारे अनेक जण आपला सुसंस्कृतपणा आणि नातेसंबंधाबद्दलची आपुलकीच त्या शब्दातून व्यक्त करतात. रक्ताची नाती नसली तरी सख्ख्या भावापेक्षाही अधिक प्रेम देणारे आणि आपल्या मानलेल्या बहिणीवर कृपाछत्र धरणारे अनेक पुरुष समाजात असतात आणि या सर्व संस्कृतीला उखडून टाकण्याचा प्रयत्न स्वारगेट बस स्थानकावरील त्या नराधमाने केला आहे. आपल्याला ताई म्हणणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये हा सर्व वासनेचा विकृत खेळ सुरू असेल अशी पुसटशी ही कल्पना तिच्या मनाला शिवू शकली नाही आणि त्यामुळेच त्याने आपण वाहक असल्याची बतावणी केली आणि त्याच्या ढोंगाला ती खूप सहजासहजी फसली. स्वारगेट बसस्थानक असो किंवा देशातील कोणतंही बसस्थानक असो किंवा रेल्वे स्टेशन असो, तिथल्या सुरक्षा यंत्रणा या किती पोकळ, तकलादू, नकली असतात याचा प्रत्यय या घटनेने आलेलाच आहे. अशा घटना घडल्या म्हणून समाजाच्या प्रत्येक क्षेत्रात सार्वजनिक जीवनात कोणतीही भूमिका निभावून नेण्याची वेळ आलेल्या स्त्रीला घरात बसणे शक्य नाही. अपघात घडतात म्हणून रस्त्यावरून चालणं किंवा वाहन बंद करणं असं होतं का? त्याचप्रमाणे अशा घटना घडल्या म्हणून महिलांचं पाऊल मागे पडणार नाही. Show must go on.
शिक्षणाचे प्रमाण मुलींमध्ये वाढतंय. उच्च शिक्षणापासून ते उच्च पदभूषवण्यापर्यंत सर्वत्र महिलांना समाजात वावरावंच लागणार आहे. पण अशा घटना घडतात तेव्हा त्यापासून शोध आणि बोध घेतला पाहिजे. आई, ताई, मामी, अक्का, मावशी, काकू अशी संबोधने परक्या स्त्रियांना लावून बोलणारे बहुतांश पुरुष नक्कीच चांगले असतील, पण त्यांच्यामध्ये एखादा दत्तात्रय गाडे लपलेला असू शकतो, हे महिलांनी लक्षात ठेवावं. मूल्य शिक्षण जसं शैक्षणिक अभ्यासक्रमात शिकवणं अनिवार्य आहे, त्याचप्रमाणे बालपणापासूनच मुलींना स्वसंरक्षणाची सिद्धता स्वतःमध्ये तयार करण्याचे धडेसुद्धा दिले पाहिजेत. नाहीतर रस्ता रस्त्यावर, गावागावात असे गाडे लपलेले आहेत. त्यांच्यापासून बचाव करायचा असेल तर स्वसंरक्षणाचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मुलींना दिले गेले पाहिजे. गाडेसारखे नराधम ओळखता येत नसतात, ते कोणत्या रूपात येतील हे सांगता येत नसते. त्यामुळे असे गाडे अंगावर आले तर त्यांना गाढून टाकण्याची ताकद महिलांना स्वतःमध्ये निर्माण करावीच लागणार आहे. अनेक वेळा आपण ज्यांना विश्वासू सोबती समजतो आणि त्यांच्याकडे बंधू पितृतुल्य नात्यातून पाहतो, त्यांनीच घात केल्याची उदाहरणं सर्वत्र होत आहेत. त्यामुळे बालिकांपासून महिलांपर्यंत सर्वांनी सतर्क, सावध, जागृत राहण्याची गरज आहे. बदलत्या काळात युवती आणि महिलांना प्रत्येक वेळी जवळचं नातं असलेली व्यक्ती सोबत घेऊनच प्रवास करणे अशक्य आहे. त्यामुळे स्वतःची क्षमता महिलांनी वाढवली पाहिजे, तरच हे अनर्थ टळतील. सतर्क रहा, सावध रहा.